मोहोळ शहर आणि तालुक्यामध्ये एक दुर्दैवाचा निर्णय या ठिकाणी माजी आमदार आणि विद्यमान आमदार यांच्या वतीनं राज्य शासनाच्या वतीनं या ठिकाणी घेण्यात आला. मोहोळ शहरातील अनेक कार्यालय घेऊन जाण्याचा घाट या आमदार महोदयांनी या ठिकाणी घातलेला आहे. अनेक वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं, गुळाचा बाजार असेल, नियम निबंधक कार्यालय असेल, अनेक कार्यालय या ठिकाणी घेऊन जाण्याचा घाट या ठिकाणी घातला. परंतु या ठिकाणी संपूर्ण मोहोळ तालुक्याच्या वतीने या ठिकाणी मोहोळ बचाव संघर्ष समिती या ठिकाणी स्थापन करण्यात आली. ही कुठल्या एका पक्षाची, एका संघटनेची ही संघटना नसून या ठिकाणी विविध पक्षाचे, विविध संघटनांचे पदाधिकारी, समाजसेवक, संघटक या ठिकाणी या मोहोळ समितीला जॉईन झाले आणि हा संघर्षाचा जो लढा या ठिकाणी चालू झाला. आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहतोय, काल जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून चरणराज चवरे यांनी अतिशय सक्षमपणे, कट्टरपणे विद्यमान आमदारांना त्या ठिकाणी विरोध केला. ही बातमी शहर, तालुका नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मंत्र्यापर्यंत, मुख्यमंत्र्यापर्यंत, ज्यांनी निर्णय घेतला त्यांच्यापर्यंत ही बातमी जाऊन धडकली. कुणी जर म्हटलं आमच्या लखन गावामध्ये वक्तव्य केलं, काय वक्तव्य केलं की या ठिकाणी मोहोळ शहरामध्ये Dipak gaikwad यांनी दादागिरी केली. दादागिरी केली का? तुम्हाला दुकान बंद करायला लावली का? आजचा हा व्यापाऱ्याची या ठिकाणी संघर्ष समितीच्या वतीनं मी खरं तर या ठिकाणी मनापासून अभिनंदन करते. हा विषय मोहोळ बंद पडणार आहे. अर्धा गाव जर गेला, अर्धा तालुका जर गेला अंगरला, तर काय होणार आहे? आपली रोजीरोटी बंद पडणार आहे, आपली दुकानं बंद पडणार आहेत. एखादी व्यक्ती पेनूरवरनं तहसीलमध्ये कार्यालयासाठी कामाचं कामकाजासाठी जर आली तर ती अनेक ठिकाणी, एखादी महिला आली तर त्या ठिकाणी साडीच्या दुकानात जाईल, जनरल स्टोअर्समध्ये जाईल, दवाखान्यात जाईल, अनेक व्यापाऱ्याच्या माध्यमातून त्या त्या ठिकाणी ती खरेदी करेल आणि आपल्या बाजारपेठेला या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपली बाजारपेठे भरेल भरत होती. परंतु प्रत्येकाच्या घरात आज या निर्णयानं एक दुःखाचं सावट पसरलंय. अभी नाही तो कभी नाही. आता जर या संघर्षामध्ये कोणी सामील नाही झालं तर भविष्यामध्ये आपल्या मोहोळ शहरातील, तालुक्यातील लोक आपल्याला माफ करणार नाहीत. म्हणून या ठिकाणी संघर्ष समिती, मोहोळ संघर्ष बचाव समिती या ठिकाणी उदयास आली, तिचा जन्म झाला. आणि Dipak gaikwad यांनी दादागिरी करून मोहोळ आणि तालुका बंद केला अशा प्रकारचं काहीतरी वक्तव्य आपल्या गावात झालं. त्यांना म्हणा या आणि इथल्या या व्यापाऱ्यांना विचारा. या ठिकाणी त्यांनी जाहीर केलंय की जोपर्यंत हा लढा ही संघर्ष समिती करत करते, जोपर्यंत हा निर्णय रद्द होत नाही तोपर्यंत हा या हा व्यापारी या संघर्ष समितीचा सोबत आहे. अनेक योजनांची बरसात या ठिकाणी होते. पाच वर्ष होऊन गेले तुम्हाला आमदार होऊन, परंतु शेवट शेवट आता या ठिकाणी तुम्ही एक एक योजना आणताय. तुम्ही प्लॅनिंग प्लॅन पूर्वक हे गोष्ट केली आहे की कधी कुठली योजना आणायची, कधी कुठली योजना आणायची. आणि शेवट शेवट तुम्ही एक दोन महिन्यापुरतीची तुम्ही आता सध्या आमदार आहेत, दोन महिन्यानंतर तुम्ही आमदार असणार नाहीत. काल काका मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानमध्ये जाऊन त्यांनी काहीतरी नारळ फोडला. मराठा समाजासाठी त्यांनी काही कोटी देऊ म्हणतायत, हे आताच कशाला? परंतु आम्हाला हे नाही दिलं तर चालेल, परंतु आमच्या मोहोळचं मोहोळ शहर, मोहोळ तालुका अबाधित राहायला पाहिजे. यासाठी सर्वांची एकजूट कायम राहिली पाहिजे. आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत. एका कुठल्याही व्यक्तीला हा निर्णय बदलणार नाही. जोपर्यंत आपलं संघटन, आपण जोपर्यंत सर्वांची एकी दाखवत नाही तोपर्यंत हा निर्णय रद्द होण्यासाठी त्यांना भाग पडत नाही. या ठिकाणी अधिक वेळ न घेता हा संघर्षाच्या लढ्यामध्ये आपण सर्वांनी सामील व्हावं व अपेक्षा ही अपेक्षा व्यक्त करून थांबते.